नमस्कार, मी गौतमी गोदावरी. प्रस्तावना. स्वतःच्या जीवनाच्या कक्षेबाहेर विचारांची आकांक्षा मनी धरतात तेच जगातील संस्कृतीच्या बांधणीला हातभार लावतात. कक्षेबाहेर विचार करणाऱ्या व्यक्ती विशिष्ट ध्येयाने प्रेरित होऊन लोकसंग्रह आणि लोकांच्या विकासासाठी कार्य करतात. हे कार्य करताना अनेक अडचणी, संकटे, उपहास त्यांच्या वाट्याला येतातच. त्याबद्दल कटुता न बाळगता त्यांची सतत ध्येयाच्या दिशेने वाटचाल चालू असते. यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचतात त्यावेळी मागे वळून पाहतात, काय केले, काय करायचे राहिले याविषयी ते स्वतःचे अनुभव व्यक्त करणारे आत्मकथन आत्मचरित्राच्या माध्यमातून सादर करतात. ऐतिहासिक सत्ये तपासताना व्यक्तीचे आत्मचरित्र हा सर्वात मोलाचा ठेवा मानला जातो. काही कारणाने व्यक्तीला स्वतःचे आत्मचरित्र लिहिणे शक्य होत नाही. अशा वेळी त्याचे चरित्र लिहिणारा लेखक समकालीनांच्या मुलाखती, पत्रे, लेख, अहवाल यांचा आधार घेऊन लिहित असतो. असं चरित्र लिहिण्याचे दोन प्रकार असतात. पहिल्या प्रकारात लेखक संबंधित व्यक्तीचे बालपण, शिक्षण, जीवनातील महत्त्वाच्या घटना, या त्याचे यश अपयश याविषयी त्रयस्थाच्या भूमिकेतून इतरांकडून मिळवलेल्या माहितीवरून लेखन करतो. दुसऱ्या प्रकारात लेखक त्या व्यक्तीच्या भूमिकेत जाऊन मिळालेल्या माहितीचा अभ्यास करून ती व्यक्तीच आत्मचरित्र लिहून लेखन करते. हा दुसरा प्रकार लेखन करण्यास तसा अवघड. मी गौतमी गोदावरी या चरित्र लेखनाच्या लेखिका सौ मधुमालती जोशी यांनी हे शिवधनुष्य पेलण्याचा सार्थ प्रयत्न केला आहे. कोणीही व्यक्ती जेव्हा आत्मनिवेदन करायला तयार होते तेव्हा यशाबरोबरच त्यांच्या काही व्यथा, वेदनाही असतात. विशिष्ट ध्येयाने प्रेरित होऊन निसर्गात एक नवी विचारधारा, संस्कृती निर्माण करून सर्व समाजाचे जीवन आनंदी, सुखी व्हावे असा त्यांचा प्रयत्न असतो. पण त्यांना व्यथा केव्हा होते? ज्यांच्या जीवन विकासासाठी त्यांनी सर्व हयात खर्च केली त्यांनाच या महान कार्याचे मोल समजले नाही. गौतमी गोदावरी माता तिच्या ब्रह्मगिरीवरील म्हणजेच त्र्यंबकेश्वर येथील उगमापासून ते अंतर्वेदीस सागरार्पण होईपर्यंतच्या टप्प्यातील विविध घटना, प्रसंग, संस्कृती, समृद्ध लोकजीवन यांचे प्रसंग त्या त्या काळातील ऋषीमुनी, साधुसंत, राजे महाराजे, त्यांच्या राजधान्या आणि समृद्धीसाठी झालेले प्रयत्न याचे वर्णन करतेच. पण लोभाने, हव्यासाने प्रेरित होऊन मानव पर्यावरणाची लूट करीत राहिला तर एक दिवस तो सर्वनाश ओढवून घेईल.
या व्यथेने माता गोदावरी शिवशंभोला मानवाला सद्बुद्धी दे असे साकडे घालताना दिसते. मानवाला समृद्ध करण्यासाठी गौतम हिमालय सोडून सह्यगिरीवर आले, जिथे सभ्यता, संस्कृती, अन्नधान्य निर्मिती या सर्व गोष्टी स्थिर झाल्या होत्या. तो प्रदेश सोडून गौतम आपल्या पत्नीसह नवीन प्रदेशात आले. त्यांनी उभयतांनी अथक प्रयत्नाने आणि प्रेमळ स्वभावाने येथील जनसमूहास आपलेसे केले आणि इथे कुटुंब संस्था, विवाह संस्था, नातेसंबंध, लहान मोठ्यांशी वागण्याची पद्धत लोकांना शिकवली. जलाशिवाय स्थैर्य नाही हे ओळखून गौतम ऋषींनी डोंगरावर पडणारा प्रत्येक थेंब बांध घालून अडवला, भातशेती फुलवली, गोपालन, गोसंरक्षणाचे महत्त्व समजावले. गौतम ऋषींचा प्रचंड कर्मयोग, त्यानंतर त्यांच्यावर येणारा गोहत्येचा खोटा आरोप आणि पुढे गंगेचे अवतरण हे सर्व मुळापासून वाचण्यासारखे आहे. पुढे गोदामाईचे मन पद्मपुरीत म्हणजेच नाशिक येथे पोहोचते. नाशिकचे पूर्वीचे नाव पद्मनगर असे होते. त्याचे अतिशय सुरेख वर्णन आहेच. तसेच आजच्या स्थितीला शहरातील सर्व नाल्यांचे, गटारांचे पाणी तिच्यात सोडून जैविक जलचर आणि वनस्पती यांची होणारी हानी वाचून कोणीही संवेदनशील अंतःकरणाचा माणूस हेलावून जाईल अशा प्रकारे वर्णन केले आहे. राम, लक्ष्मण, सीता यांचे पंचवटीतील वास्तव्य, ऋषीमुनींचे यज्ञ आणि येथील जनजीवन सुरळीत आणि सुरक्षित व्हावे यासाठी राम लक्ष्मणांनी केलेला राक्षसांचा संहार, जनसामान्यांशी उभयतांचे जुळलेले भावबंध आणि रावणाला पाहून गोदामाईची झालेली घालमेल, तसेच सीताहरणाने दुःखी झालेला राम हे प्रसंग रामकाळात नेऊन सोडतात. पुढे दंडकारण्याच्या निर्मितीचं वर्णन आहे. नंतर कोपरगावी पोहोचलेले गोदामाईचे मन शिर्डीच्या साईबाबांची आठवण करून वर्तमानाच्या प्रदूषणाचा धिक्कार करते. त्याचबरोबर ती कोपरगावच्या बेटातील शुक्राचार्य, देवयानी, कच, ययाती यांच्या आठवणी सांगते. याच गौतमी गोदावरीच्या किनाऱ्यावर असलेल्या संवत्सर येथील शृंग ऋषींचा आश्रम आणि तिथे चालणाऱ्या ज्ञानयज्ञाचे वर्णन आहे. याच शृंग ऋषींना अंगदेशात नेण्यामागची कारणे आणि त्यासाठी करावी लागणारी युक्ती याचे सुंदर वर्णन वाचण्यासारखे आहे. संवत्सर आणि कोकमठाण या गावातील गोफण धोंड्याच्या खेळाचे सार्थ वर्णन केलेले आहे. पटण्यास जन्मास आलेल्या आणि पंजाबात कर्मयोग केलेल्या, धर्म आणि अस्मितेसाठी प्राणांची बाजी लावणारे शीख धर्मगुरू गोविंद सिंह चिरविश्रांतीसाठी गोदामाईच्या कुशीत आले. त्यांचे माईसोबतचे हितगुज वाचनीय आहे.
गौतमी गोदामातेच्या तीरावरच बासर क्षेत्री वेदव्यास त्यांच्या अनुयायींसोबत आले. त्यांना वेदांचा अभ्यास करण्यासाठी शांत व प्रसन्न क्षेत्र हवे होते. ती प्रसन्नता त्यांना बासर क्षेत्री मिळाली. इथे त्यांनी महासरस्वतीची प्राणप्रतिष्ठा करून वेदांचा सखोल अभ्यास केला आणि हाच अभ्यास भविष्यात येणाऱ्या मानवाला सहज साध्य व्हावा यासाठी एकाच वेदाचे चार विभागात विभाजन इथेच केले. हे सर्व वर्णन वाचताना महर्षी व्यासांबद्दलचा आदर आणखीनच वाढतो. याच वेदाव्यासा वेदव्यासांचे प्रपितामह महर्षी वसिष्ठ आणि देवी अरुंधती गोदामाईच्या सागर संगमस्थळी म्हणजे अंतर्वेदीस आले. इथे त्यांचा आश्रम असून त्यांनी लोकांमध्ये यज्ञीय भावना निर्माण केली व संपूर्ण समाजात ज्ञानोपासनेचे व सकारात्मक वृत्तीचे बीज पेरले. त्याचवेळी गोदामाईच्या दुसऱ्या तीरावर म्हणजेच कौशिकी गोदामाईजवळ विश्वामित्र ऋषींचे वास्तव्य होते. ऋषितुल्य माणूसही कीर्तीच्या मोहापायी मत्सराच्या अधीन होऊन स्खलित होऊ शकतो हे विश्वामित्रांचे जीवन पाहून कळते. तर चिंतनशील ऋषी हे जरी जप, ध्यान, पूजा, यज्ञ इत्यादी विधींच्या माध्यमातून मानवास जीवन विकासाकडे नेत असले आणि दया, क्षमा, प्रेम, सदाचार इत्यादी संस्कार समाजास देत असले तरी ते दुबळे नसतात. हे महर्षी वसिष्ठांच्या कथानकातून वाचावयास मिळेल. समाजातून निर्माण होणारी नृसिंह शक्ती वाचनीय. वाढते औद्योगिकीकरण, तेथील बांधकामासाठी लागणारी वाळूची गरज लक्षात घेऊन नदीतील वाळूसाठ्याचा होणारा प्रचंड उपसा, गुन्हेगारी, पोलीस यंत्रणेवर होणारे वाळू तस्करांचे हल्ले, कायदाही कसा अपुरा पडतो, अशा वेळी पर्यावरणाचा तोल सावरायचा असेल तर गोदामाता श्री शंभोला जी विनवणी करते ती आपण समजून घेतली तरच भविष्यात सर्वांचे भले होईल. यावर लेखिकेने केलेले कथन अंतःकरणापासून समजून घ्यावे असेच आहे. वालुकामय शरीर म्हणजे साक्षात विष्णुरूप म्हणजे पोषणकर्ते रूप हेच निंबकाचार्यांना सांगायचे आहे असेच गोदामाई म्हणते आणि त्या पोषणकर्त्या स्वरूपालाच माणूस ओरबाडतोय ही तिची व्यथा आहे. मृतवत झालेल्या तरुणांमध्ये समाजामध्ये वीरश्री संचार करायला लावणारी वाणी हे सातवाहनाचे बलस्थान लेखिकेने मांडले आहे. त्याचबरोबर सातवाहन काळातील प्रतिष्ठांच्या म्हणजेच पैठणच्या भरभराटीचे वर्णन आहे.
पुढे याच पैठणातील श्री संत एकनाथ महाराजांचे जीवन हे गोदामाईच्या नजरेतून पाहण्यास मिळते. त्यांच्या ज्ञान, भक्ती आणि कर्मयोगावर भाळून गौतमी गोदावरी स्त्री रूप घेऊन त्यांचे प्रवचन ऐकण्यास येते. हा प्रसंग केवळ हृदयंगम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाईंचे गोदामाईने पाहिलेले बालपण ते पैठणच्या ब्रह्मसभेसमोर रेड्यामुखी वदवलेला वेदांचा प्रसंग आणि पुढे प्रवरेकाठी निर्माण झालेली ज्ञानेश्वरी हा सर्व प्रवास आपणास इंद्रायणी काठच्या ज्ञानराजाचे गोदामाईवरील प्रेम नव्याने सांगतो. तसेच निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचा प्रसंग आपल्याला कुशावर्ताभोवती घुटमळायला लावतो. गोदातटी जांब गावात जन्म झालेले, गोदानंदिनी संगमावर साधना करणारे आणि नंतर संपूर्ण महाराष्ट्रात <clears throat> जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करणारे स्वामी समर्थ रामदास गोदामाईने पाहिले. त्यांची बुद्धीची उपासना आणि मनाला दिलेली शिकवण आठवून गोदामाई भावविभोर होते आणि कथेचा शेवट होतो. कथेचा शेवट गोदामाईतील आईचे दर्शन घडवणारा आहे. उगमापासून गोदामाई आपल्या सभोवतालचा परिसर सुजलाम सुफलाम करीत सागराला जाऊन मिळते. या प्रवासातील अनेक घटना, प्रसंग या कर्मयोगी ज्ञानयोगी मातेने पाहिले, त्यांचा संवाद ऐकला. ती संभाषणे ऐकून तिचे मातृहृदय पुलकित झाले आणि शोषण करणाऱ्या पुत्रांच्या करणीने ती व्याकुळही झाली. आपणही आपल्या सभोवताली असणारा समृद्ध वारसा वाचून भूतकाळात जातो, भानावर येतो तेव्हा जाणवते की अरे, माझ्या सभोवतालीच या घटना घडल्या, तेथे जाऊन तेथील पायधूळ मस्तकी लावू. एकनाथ, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, रामदास स्वामी, गुरु गोविंद सिंह यासारख्या कर्मयोग्यांना स्मरू. ते आपल्याला आत्मश्रद्धा आणि ईशश्रद्धा ठेवून कर्मयोग करण्याची प्रेरणा देतील. लेखिका सौ जोशीताईंचे मनपूर्वक अभिनंदन केले पाहिजे. स्वतःच्या शरीर शहरात कोपरगावात गोदामाई वाहते, पण उगमस्थानापासूनच दूषित झालेली गोदामाई पाहून त्या व्यथित होतात. गोदामातेची मी एक लाडकी कन्या आहे या भावनेने तिच्या काठचा समृद्ध इतिहास समजून घेऊन आपल्या मातेची गौरवगाथा आणि व्यथा त्यांनी सार्थपणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या सात वर्षापासून उगमापासून ते सागरार्पणापर्यंतच्या महत्त्वाच्या स्थळांना भेटी देऊन त्यांनी माहिती मिळवली आणि या माहितीचे संस्करण करून केलेले सदरचे लेखन कौतुकास पात्र आहे. शुभेच्छा. प्राध्यापक डॉक्टर शंकर बाळकृष्ण गागरे, इंदिरानगर, श्रीरामपूर. धन्यवाद.